पाणी समस्या सोडवण्यास वणी नगर पालिकेला दिला काॅग्रेसनी 7 दिवसाचा अल्टिमेट. वणीकर सध्या भीषण पाणी समस्येला तोंड देत आहेत. काही ठिकाणी महिन्यात केवळ 2 वेळा पाणी येत आहे. त्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. याविरोधात काॅग्रेसचे संजय खाडे यांनी दंड थोपाटले असून त्यांनी काॅग्रेसच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन नगरपालिका गाठली व मुख्याधिकारी यांच्याशी पाणी प्रश्नावर चर्चा केली.
वणी नगरपालिकेच्या
एका आठवड्यात शहरातील पाणी समस्या सुटली नाही तर नगरपालिकेसमोर मोठे आंदोलन केले जाईल, असा इशारा देखील यावेळी दिला गेला. निवेदन देतेवेळी राजाभाऊ पाथर्डकर, साधना गोहकर, शारदा ठाकरे, अशोक चिपटे, प्रेमनाथ नैताम, PS Upre, Pramod Lonare, Palash Bodhe, Krishna Pachare, Suresh Bansod, Lata Bhondale, Meenakshi Rasekar, Padma Tajane, Sarika Bobde, Sangeeta Khade, Vijayalakshmi Agbat Talwar, Lalita Barshettiwar, Mangala Zilpe, Savita Rasekar, Ashok Pande, Kailas Pachare यांची प्रमुख उपस्थिती होती.
Wani नगरपालिकेच्या
Wani news express bureau report.
Wani नगरपालिकेच्या CO यांना आम्ही निवेदन दिलं. वणी शहराची पाणी पुरवठा गेल्या 15-20 दिवसापासून अतिशय खराब परिस्थिती आहे, खंडित होऊन आहे. गेल्या 20-20 दिवसापासून पाणी येत नाही. त्यामुळे पाणी हे जीवन आहे. तर पाणीच मिळत नसेल तर हा नगरपालिकेचा काय फायदा? नगरपालिका म्हटल्यानंतर नगरपालिकेचं पाणी, अन्न, वस्त्र, निवारा, तर पाणी अतिशय महत्त्वाचं आहे, साफसफाई महत्त्वाची आहे. पण पाणी जर मिळत नसेल तर हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. गेल्या 20-20 दिवसापासून पाणी पुरवठा खंडित असल्यामुळे त्यांना आत्ता CO साहेबांना मी भेटलो आम्ही का MECBच्या प्रॉब्लेममुळे हा प्रकार थांबून आहे. पण कोणतीही एखादी जे नळयोजना आहे ते MECBचा विषय नसते, त्यांना 24 तासाच्या आत लाईन सुरळीत करायची असते. पण यांच्या दुर्लक्षितपणामुळे, नगरपालिकेच्या दुर्लक्षितपणामुळे हा प्रकार गंभीर प्रकार घडत आहे. जोपर्यंत हा प्रकार आपण थांबवला गेला नाही, कारण लोक जोपर्यंत लोकांमध्ये जे जागरूकता येणार नाही तोपर्यंत पाणी पुरवठा सुरळीत होणार नाही. गेल्या 2.5 वर्षापासून नगरपालिका निवडणुका नाही, अतिशय गंभीर बाब आहे. कारण 25-25 नगरसेवक असतात, तर प्रत्येक वार्डातील नगरसेवक आपापल्या भागातील समस्या घेऊन येतात, परंतु शासनाला ह्या नगरपालिकेच्या निवडणुका घ्यायच्या नाही आहे. त्यामुळे हे सामान्य जे जे नगरसेवक येऊन सामान्य कुटुंबातील एखादा हुशार नगरसेवक हे चांगला असेल तर आपल्या वार्डातील समस्या मांडतात. तिथं अध्यक्ष असतो, एक प्रणाली आहे, ते प्रणाली यांनी पूर्ण खतम केली आहे. त्यामुळे निव्वळ एक अधिकारीशाही, अधिकाराला काही देणे घेत नाही. आता नवीन नियमाप्रमाणे 5 दिवसाचा आठवडा आला, 5 दिवसा आठवडा आल्यानंतर पहिले 7 दिवस काम होत होतं, फक्त 5 दिवसामध्ये फक्त 2 दिवस पूर्ण 5 दिवस काम होते. 5 दिवसाआधी मोठा अधिकारी शुक्रवारी 2 वाजता जातो तर सोमवारी 4 वाजता येतो, फक्त 3च दिवस काम करतो. भविष्यात असाच प्रकार राहिला तर प्रशासनाचं हे काम पूर्ण ढेपाळणार आहे व सामान्य लोकांची हाल होणार आहे. पाणी जर मिळत नसेल तर दुसरे काय करू शकतात? स्वच्छतासुद्धा अतिशय गंभीर आहे. स्वच्छता होत नाही, अनेक ठिकाणी गाड्या पोचत नाही, कारण निव्वळ एक छत्री कार्यक्रम असेल, अधिकाऱ्याच्या भरवशावर हे चालत असेल प्रशासन, ते अतिशय गंभीर बाब आहे. कारण लोकशाहीमध्ये पदाधिकारी सुद्धा महत्त्वाचे आहे, अधिकारी जरी महत्त्वाचे असेल पण जोपर्यंत हे निवडणूक होणार नाही, जोपर्यंत हे प्रशासनावर याचा वचक राहणार नाही, तोपर्यंत हा प्रकार तेवढा ज्यांना देणे घेणे नाही. अधिकाऱ्याला काही निवडणूक लढवायची नाही. अधिकारी निवडणूक लढते का? 2 वर्ष राहते, 3 वर्ष राहते, चालला जाते, त्यांना काय देणं घेणं? जोपर्यंत आपण प्रशासनाला वचक ठेवणार नाही तोपर्यंत हे अधिकारी सुद्धा आपलं काम करणार नाही. अतिशय गंभीर बाब आहे. 5 दिवसा आठवडा गेला, 5 दिवस आठवड्यामधून अधिकारी जर मोठा अधिकारी आपल्या लेवलवर आपण चालू काम न करता फक्त 2-3 दिवस काम करतात, म्हणून हे गंभीर तेवढीच गंभीर बाब आहे. पाणी पुरवठा हा झाला पाहिजे. जोपर्यंत वणी शहरामध्ये एवढं एवढं मोठं शहर वाढलं, मोठ्या प्रमाणात शहर वाढलं, यापूर्वीसुद्धा एक नळयोजना आली, पण अल्टरनेट नळयोजनासुद्धा आहे. याच्यापूर्वी निर्गुळा नदीवर पाणीसुद्धा येते, मोठ्या प्रमाणात बोरसुद्धा मारल्या गेले. एखादी नळयोजना जर वर्धा नदी नळयोजना बंद असेल तर दुसरी पर्याय व्यवस्था यांनी तात्काळ तात्काळ ठेवली पाहिजे. हा गंभीर प्रकार येणाऱ्या 5-6 दिवसात जर यांनी जर पाणी पुरवठा सुरळीत नाही केला तर सर्व वणीवासियांना घेऊन एक मोठं आंदोलन छेडण्याचा आम्ही इशारा देतो. हे आम्ही सर्व सर्व एकत्र येऊन सर्व आम्ही काँग्रेसचे जे पदाधिकारी व कार्यकर्ते सर्व आम्ही मोठा आंदोलन छेडण्याचा इशारा देत आहे. भविष्यात हे पाणी पुरवठा हे रेग्युलर केला पाहिजे, स्वच्छता रेग्युलर ठेवली पाहिजे व परिसरातील जे कारण हे प्रशासनाचं काम आहे, नगरपालिकेचं काम आहे. हे जर होत नसेल तर यांनी आपली खुर्ची खाली केली पाहिजे. आम्ही असा गर्भित इशारा देतो.